नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. आपल्या घरामध्ये जेवढ्या काही साड्या असतात ना, तर त्या साड्यांच्या घड्या कशा घालाव्या हे आपल्याला काही कळत नाही. बऱ्याचदा असं होतं की साडीवरचा जो काही शिवलेला ब्लाऊज आहे किंवा परकर पेटीकोट आहे ना, तो एकाच ठिकाणी ठेवावा की नाही हा सुद्धा प्रश्न पडतो. मी तुम्हाला आज ना साड्यांच्या घड्या कशा करायच्या ते दाखवणार आहे. तर सुरुवातीला ना मी इथं ऑर्गेन्झा साडी घेतलेली आहे, बघू शकता. आणि ऑर्गेन्झा साडीचा कपडा बऱ्याचदा ताईंना माहीत असेल की कसा असतो, थोडासा सिल्क असतो आणि थोडासा असा सॉफ्ट असतो. पण त्याचबरोबर ना हा कपडा म्हणजे चुरगळला जात नाही, याला काही घड्या पडत नाही. तर ऑर्गेन्झा साडीची एकदम व्यवस्थित आणि सुंदर अशी घडी कशी करायची तर बघू शकता. इथं मी एकदम उभी म्हणजे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्हाला कळत असेल की साडीची एकदम अशी छान अशी उभी घडी करून घेतलेली व्यवस्थित अशी, आणि काठ व्यवस्थित अगदी एकावरती एक अशी जुळवून घेतलेले आहेत. आता त्यानंतर काय करायचं आहे की ऑर्गेन्झा साडीची ना एक बाजू अशी फोल्ड करून घ्यायची आहे आणि त्यानंतर ना व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे फक्त रोल असं करत जायचं आहे. म्हणजे काय होतं ना, ही साडीची घडी तुम्ही अशी रोल करून ठेवली ना तर जागासुद्धा कमी लागेल, तुम्हाला कपाटाची किंवा कव्हरची सुद्धा गरज पडणार नाही. आणि त्याचबरोबर बघा, ह्या साडीची घडी जर तुम्ही अशी रोलमध्ये करून ठेवली तर ह्या घडीला कुठेही घडी पडणार नाही किंवा चुरगळणार नाही साडी. आणि मी इथं रबर बँड लावती बघा एक छोटंसं, तुम्हाला गरज नसेल वाटेत तर तुम्ही नाही लावलं तरीही चालेल, काही गरज नाही आहे, कारण हा रोल तसाही उचकणार नाही आहे. पण जर तुम्हाला कपाटामध्येही साडी ठेवायची असेल तर तुम्ही ठेवू शकता, किंवा अशी मोकळी ठेवायची असेल किंवा प्रवासामध्ये सुद्धा तुम्ही अशी ऑर्गेन्झा साडीची घडी नक्कीच करून नेऊ शकता. खूप सुंदर दिसते आणि जागासुद्धा कमी लागते. आता त्यानंतर काय करायचं की ह्याच ऑर्गेन्झा साडीमध्ये म्हणजे ह्या साडीवरचा जो एखादा शिवलेला तुम्ही ब्लाऊज पीस असेल किंवा ब्लाऊज शिवलेला असेल ना, तर मग काय होतं की साडीवरचा बऱ्याचदा वेळ काय होतं, साडीवरचा शिवलेला ब्लाऊज आहे शोधावा लागतो. मग अशा वेळी काय करायचं आहे की साडीवरचा जो काही शिवलेला ब्लाऊज आहे ना, तो ह्या घडीमध्येच अगदी मधोमध मी इथं ठेवून घेतलेला आहे. आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मगाच्याच प्रमाणे बघू शकता तुम्ही इथं अगदी साडीची गोल अशी रोल घडी करून घेतलेली आहे, बघू शकता मी इथं. आता ह्याला तुम्ही रबर बँड लावू किंवा अथवा नका लावू, काही तशी पण ही घडी उचकणार नाही आणि ह्याला घडी म्हणजे व्यवस्थित आहे तशीच राहणार. त्यानंतर काय होतं की साडीवरचा जो काही पेटीकोट आहे, परकर आहे ना, तो सुद्धा सापडावा लागतो बऱ्याच वेळा कपाटामध्ये कुठंही ठेवला सापडत नाही. मग अशा वेळी काय करायचं आहे तर इथं आहे ना जो काही पेटीकोट आहे किंवा परकर आहे साडीवरचा मॅचिंग, तर इथं बघू शकता हा थोडासा कलर डाऊन झालेला आहे परकरचा, पण तुमच्याकडे जो मॅचिंग आहे ना तुम्ही तोच घ्या. त्यानंतर ना हा परकर अगदी चार पदरी घडी करून आणि उभी अशी घडी म्हणजे साडीवर जशी होती ना तशीच घडी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे परकर इथं टाकून घेतला, त्यावरती ब्लाऊज टाकून घेतलेला आहे आणि अशी रोल घडी करून घेतली बघा. अगदी व्यवस्थित अशी सुंदर अशी घडी तयार झाली. मग याच्यामध्येच तुम्ही ब्लाऊज पीस सुद्धा ठेवू शकता आणि मॅचिंग परकर सुद्धा ठेवू शकता. आता त्यानंतर ना दुसरी साडीची घडी, तर इथं मी घेतलेला ही कॉटन सिल्क इरकल सिल्क साडी आहे आणि थोडीशी कॉटनमध्ये आहे, थोडी सिल्कसुद्धा आहे, पण साडी अगदी चापून चोपून बसते. आणि ह्या साडीची लिंक जर तुम्हाला हवी असेल तर मला म्हणजे ह्या साडीची लिंक मी तुम्हाला इथं खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथं जाऊन तुम्ही हे करू शकता, तिथे जाऊन तुम्ही ऑर्डर करू शकता. आता त्यानंतर ना व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे साडीचे जे काही काठ आहेत ना बॉर्डर, तर सुरुवातीचे बॉर्डर आणि शेवटचे जे काही बॉर्डर आहे साडीचे काठ दोन्ही अगदी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आतमध्ये असे मी इथं जुळून घेतलेले आहेत बघा समान भागामध्ये. आणि त्यानंतर ना बघू शकता आता माझ्या हाताच्या बाजून मी इकडं साडी अशी टाकून घेतलेली आहे. आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पुन्हा एकदा अशी फोल्ड करून घ्यायची आहे बघा आणि त्यानंतर पुन्हा एकदा फोल्ड करून घेतली. तर अशी ही कॉटन सिल्क किंवा कॉटन जी साडी असेल तुमच्याकडे एखादी, तर अशी ही इरकल सिल्क साडीची घडी तुम्ही नक्कीच करू शकता. खूप छान अशी फोल्डिंग होते बघा, चापून चोपून घडीसुद्धा आलेली आहे आणि साडीसुद्धा खूपच सुंदर आहे, चापून चोपून बसते. तर अशा पद्धतीने एकदम व्यवस्थित अशी सुंदर घडी तुम्ही नक्कीच करू शकता. त्यानंतर पुन्हा एकदा ह्याच साडीची मी दुसरी घडी तुम्हाला दाखवत आहे. तर इथं अगदी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बघा आतमध्ये असे दोन्ही काठ जुळवून घेतलेले आहेत. त्यानंतर पुन्हा एकदा बंद बाजूने फोल्ड करून घेतलेला आहे आणि त्यानंतर घडी अगदी उलट्या बाजूने मी इथं करून घेतलेला आहे बघा. आता त्यानंतर ना बघू शकता साडीच्या वरच्या बाजूने सुद्धा काठ येत आहे आणि इकडच्या साईडने सुद्धा काठ येत आहेत. अशी सुद्धा सुंदर अशी घडी तुम्ही कपाटामध्ये ठेवण्यासाठी करू शकता. एकदम नवीन असा घडीचा प्रकार आहे बघू शकता. कॉटनची साडी असेल किंवा इतर कोणतीही साडी असेल तुमच्याकडे, त्या साडीची सुद्धा तुम्ही अशी घडी नक्कीच करू शकता. त्यानंतर या साडीचा दुसरा प्रकार बघत आहोत म्हणजे घडी करण्याचा. तर इथं बघू शकता बॉर्डर जी आहे ना साडीचे काठ अगदी आतमध्ये अशी जुळवून घेतलेलं आहे समान भागांमध्ये. आणि त्यानंतर काय करायचंय की साडीचा जो काही इकडचा भाग आहे कोणता बघू शकता, उजव्या बाजूचा जो काही भाग आहे ना तर तो भाग यावरती असा पुन्हा एकदा फोल्ड करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर पुन्हा एकदा साडी अशी फोल्ड करून घेतलेली आहे बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आणि त्यानंतर काय करायचं का, तर साडीची ना फक्त अशी लांब घडी करून घ्यायची, तर त्यासाठी फक्त पुन्हा एकदा फोल्ड करून घेतोय किंवा तुम्ही अशा पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे 2-3 वेळेस असे फोल्ड करून घेतली. एकदम बारीक अशी घडी होते बघा, जसं वाटेल की हातामध्ये फक्त ब्लाऊज पीस आहे, इतकी बारीक अशी घडी तयार झालेली आहे. त्यानंतर पुन्हा एकदा या साडीचा पुढचा घडी करण्याचा प्रकार दाखवत आहे. बऱ्याच वेळा साडीवरचा ब्लाऊज शोधावा लागतो, मग अशा वेळी काय करायचं की साडी जशी फोल्ड करून घेतली आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे काठावरती काठ अगदी आतमध्ये जुळवून घेतले. त्यानंतर काय केलं की ह्याच्यामध्ये शिवलेला ब्लाऊज ठेवून दिलेला आहे. त्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशी सुंदर फोल्डिंग करून घेतलेली आहे. तर प्रवासामध्ये म्हणा किंवा कपाटामध्ये ठेवताना कुठेही ठेवताना अशी जर साडीची घडी करून ठेवली ना तर कळणार सुद्धा नाही की याच्यामध्ये साडीवरचा आपण ब्लाऊज पीस सुद्धा ठेवलेला आहे. तर अशी देखील सुंदर अशी घडी तुम्ही नक्कीच करू शकता.
आता त्यानंतर बघू शकता इथं मी त्याच साडीची अजून एक नवीन घडी मी तुम्हाला दाखवत आहे. तर काटावरती काठ अगदी आतमध्ये अशी जोडून घेतलेले आहेत. त्यानंतर पुन्हा एकदा छान अशी फोल्डिंग करून घेतली आणि पुन्हा एकदा फोल्ड करून घेतलेला आहे, घडी टाकून घेतलेला आहे. आणि त्यानंतर फक्त एकदाच आपण फोल्ड करणार आहोत अगदी समान भागामध्ये. तर अशा पद्धतीने लांब आकाराची सुंदर अशी ही साडीची घडी करू शकता. खूप चापून चोपून अशी घडी होते आणि खूप सुंदर अशी घडीसुद्धा दिसते. तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही कपाटामध्ये कुठेही साडी ठेवू शकता. तर बघा अशा पद्धतीने सर्व साड्यांच्या घड्या मी तुम्हाला इथं दाखवलेल्या आहेत. आणि या सर्व साड्यांच्या घड्या तुम्हाला कशा वाटल्या किंवा तुम्हाला यामधील कोणत्या साड्यांच्या घड्या नवीन वाटल्या ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये लिहून सांगायला विसरू नका. आणि याआधी देखील मी तुमच्यासोबत साड्यांच्या घड्या कशा करायच्या याचा देखील व्हिडिओ मी तुमच्यासोबत आधी शेअर केला आहे. त्या व्हिडिओची लिंक याच व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे. त्यानंतर पेटीकोटसुद्धा ठेवण्यासाठी जागा कमी असेल तर त्याचं अशी रोल घडी करून त्यानंतर त्याला एक रबर बँड लावून नक्कीच ठेवू शकता. तर अशा पद्धतीने सुद्धा पेटीकोटची घडी नक्कीच करू शकता. त्याचबरोबर आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी.